आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या चार विद्यार्थ्यांची मदरसन ऑटोमोटिव्ह टेक्नॉलॉजीज अँड इंजिनिअरिंग private लिमिटेडमध्ये निवड. संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या पॉलिटेक्निक इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग विभागातील हर्षवर्धन पाटील, पंकज सूर्यवंशी आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या प्रथमेश कांबळे, राजवर्धन बाले या चार विद्यार्थ्यांची निवड मदरसन automotive technologies and engineering private limited कंपनीमध्ये झाली आहे. संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या ट्रेनिंग व प्लेसमेंट विभागामार्फत अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील नामवंत कंपन्यांचे कॅम्पस ड्राईव्ह आयोजित केले जातात. मदरसन automotive technologies and engineering private limited एक प्रख्यात कंपनी असून भारतभर तसेच विविध देशात या कंपनीच्या शाखा आहेत. ॲटोमोबाईल क्षेत्रात या कंपनीने आपला नावलौकिक प्राप्त केला आहे. नैसर्गिक कलचाचणी, तांत्रिक फेरी, एच आर मुलाखत या निकषाच्या आधारे या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. या निवडीसाठी इन्स्टिट्यूट ट्रेनिंग व प्लेसमेंट विभागाचे प्रमुख प्राध्यापक आशिष पाटील, विभाग समन्वयक प्राध्यापक आकाश घस्ते, संदीप पिंपळे यांचे सहकार्य लाभले. या यशाबद्दल विद्यापीठाचे अध्यक्ष संजयजी घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, इन्स्टिट्यूटचे प्राचार्य डॉक्टर विराट व्ही गिरी, अकॅडमिक डीन व विभाग प्रमुख प्राध्यापक प्रशांत पाटील, प्राध्यापक नितीन पाटील यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.